नमस्कार, मी bhimrao kadale Patil, B K P twenty four मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा. आज चर्चा घेऊन आलोय म्हणजे बघा, भारतीय जनता पक्षामध्ये फूट पडून भारतीय जनता पक्षाचे दोन पक्ष तयार होऊ शकतात. जसं इंदिरा काँग्रेसच्या काळात, म्हणजे इंदिरा गांधी असतानाच्या काळामध्ये काँग्रेसमध्येच दोन पक्ष तयार झाले होते. दोन काँग्रेस, एक इंदिरा काँग्रेस आणि एक इतरांचं काँग्रेस असं झालं होतं. तर तसंच भाजपची काहीशी अवस्था होण्याची शक्यता आहे. तर त्याच विषयाची आज चर्चा घेऊन आलोय. तर चला, सर्वप्रथम आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर चॅनल सबस्क्राईब करावा ही सर्वांना विनंती आणि चला चर्चेला सुरुवात करूया. बघा, भारतीय जनता पक्षाची जी नियमावली आहे, भारतीय जनता पक्षामध्ये जे संघ नेहमी हस्तक्षेप करत असतो, म्हणजे संघ हा भारतीय जनता पक्ष चालवत असतो. संघ हा सामाजिक संघटन म्हणून आहे आणि भारतीय जनता पक्ष हे राजकीय स-, स-, राजकीय पक्ष म्हणून आहे. संघाच्या एकवीस उपशाखा आहेत. या एकवीस उपशाखा देखील भारतीय जनता पक्षाला नेहमी मदत करत असतात. आता सध्याची परिस्थिती अशी झालेली आहे की भारतीय जनता पक्षामध्ये सगळ्यात मोठं पद प्रधानमंत्री पद जे आहे, पंतप्रधान जे आहेत, म्हणजे भारतीय जनता पक्षानं जे नेमलेले पंतप्रधान आहेत नरेंद्र मोदी, म्हणजे भारतीय जनता पक्षाची सत्ता आली आणि त्या सत्तेने नरेंद्र मोदी यांना पंतप्रधान म्हणून अकरा वर्षाचं कार्यभार दिला. त्याचबरोबर बघा, आपण गुजरात पॅटर्न पाहिलेला आहे. गुजरातमध्ये नरेंद्र मोदी आणि अमित शहा दोघांचंच मंत्रिमंडळामध्ये चालत होतं. तसंच आता भारताच्या सरकारमध्ये देखील, म्हणजे जे आपलं देशाचं सरकार आहे याच्यात देखील नरेंद्र मोदी आणि अमित शहा या दोघांचंच चालतं, इतर कोणाचंही चालत नाही. आता नरेंद्र मोदी यांनी आठ हजार कोटीचं विमान स्वतःला फिरायला घेतलेलं आहे. तर रोजचा त्यांचा मेकअपचा आणि सुटाबुटाचा कोटाचा खर्च हा लाखोवर आहे, वीस एक लाखावरती रोज खर्च होतो तो. आणि हिंदू हिंदू म्हणून सत्तेवर आलेलं सरकार, गरीब गरीब फकीर फकीर म्हणून सर-, सत्तेवर आलेलं सरकार लाखो कोटी रुपयाचं घोटाळा या सरकारमध्ये झाल्याचं अनेकांनी बोललेलं आहे. कॅगचा अहवाल असेल, हे वेगवेगळे अहवाल आहेत, परंतु तो विषय बाजूला राहिला. आता विषय हा नरेंद्र मोदी यांच्या जाण्याचा आहे. नरेंद्र मोदी यांना पंच्याहत्तर वर्ष पूर्ण ऑगस्ट मध्ये होत आहेत आता, आणि त्यानंतर मात्र नरेंद्र मोदी यांना हे सगळं सोडून जावं लागणार आहे. म्हणजे ज्येष्ठ नागरिक म्हणजे पंच्याहत्तर वर्ष झाली की भाजपमध्ये रिटायरमेंट आहे, त्यामुळं पंतप्रधान पदाचा देखील राजीनामा द्यावा लागणार आहे.
आणि साहजिकच अमित शहा यांची अपेक्षा असणार आहे की पंतप्रधान होण्याची, परंतु संघ अमित शहांना पंतप्रधान होऊ देणार नाही. परंतु एक आपण पाहिलं की लालकृष्ण अडवाणी यांना कशा पद्धतीनं बाजूला केलं, येडियुरप्पा यांना संघाने कशा पद्धतीनं बाजूला केलं, परंतु या लोकांनी कधीही भाजपमध्ये फूट घडवून आणली नाही. परंतु आता सध्या अशी परिस्थिती आहे की नरेंद्र मोदी यांना मानणारे देखील देशामध्ये शंभर दीडशेच्या वरती खासदार आहेत आणि भाजपचे खासदार सगळे दोनशे चाळीस खासदार निवडून आलेले आहेत. यातले अर्धेच्या वरती खासदार हे भारतीय जनता पक्ष म्हणजे नरेंद्र मोदींना मानणारे आहेत, तर काही संघाला मानणारे आहेत. आता जर नरेंद्र मोदी यांनी सत्ता जर नाही सोडली तर म्हणजे नरेंद्र मोदी हे सध्या संघाला जड झालेले आहेत. नरेंद्र मोदी आणि अमित शहा हे संघाचं काही एक ऐकत नाहीत, हे नेहमी हुकुमशाही पद्धतीने वागलेली लोक आहेत. आता <clears throat> जर नरेंद्र मोदी यांनी जर सत्ता नाही सोडली तर मात्र भारतीय जनता पक्षामध्ये दोन संघटना तयार होऊ शकतात. एक नरेंद्र मोदी म्हणजे जसं आता बघा महाराष्ट्रामधलं उदाहरण घेतलं तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना उबाठा आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना अशा दोन शिवसेना झाल्यात. आतले ओरिजिनल कुठले, डुप्लिकेट कुठली ही एकमेकावर नेहमी टीका टिप्पणी करत राहतात. तसंच शरद पवारांचा देखील पक्ष, अजित पवारांची राष्ट्रवादी आणि <clears throat> Sharad पवारांची राष्ट्रवादी, म्हणजे हे सगळं ह्याला कारणीभूत आहे अमित शहा आणि नरेंद्र मोदी यांनी जे आतापर्यंत केलेलं आहे तेच त्यांच्या वाट्याला येणार आहे. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि संघाने जी आजवर लोक फोडली, पक्ष फोडले, तेच भारतीय जनता पक्षामध्ये आता होऊ घातलेलं आहे. नरेंद्र मोदी यांना सत्ता सोडू वाटणार नाही, परंतु सत्ता सोडावी म्हणून संघ दबाव आणणार आणि त्यातूनच नरेंद्र मोदी हे शंभर सव्वाशे दीडशे खासदार घेऊन बाहेर पडतील, दोन चार राज्याची सत्ता घेऊन बाहेर पडतील आणि भारतीय जनता पक्ष नरेंद्र मोदी असा एक पक्ष होईल आणि भारतीय जनता पक्ष इतरांचा, असे दोन भारतीय जनता पक्ष तयार होतील आणि नरेंद्र मोदी पुन्हा सत्ता स्थापित करतील की काय, अशी परिस्थिती सध्याची आहे. परंतु नरेंद्र मोदी हे सत्ता सोडणार नाहीत हे पण तितकंच खरं आहे. किती जरी संघाने दबाव आणला, काही जरी केलं तरी आज रोजी नरेंद्र मोदी यांच्या ताब्यात सगळी सत्ता ताब्यात आहे. म्हणजे ईडी, सीबीआय ते संघावर देखील कारवाई करायला होतील ईडीच्या लोकांना, अशी देखील सध्या परिस्थिती आहे. म्हणजे जे मोहन भागवत सत्ता सोडा असं म्हणते त्या मोहन भागवतला देखील ईडीचं नोटीस काढतील, सीबीआयचं नोटीस काढतील आणि त्यांना देखील जेलमध्ये टाकतील, असं सुद्धा नरेंद्र मोदी करू शकतात. त्याच्यामुळं सध्या येणारा काळ जो आहे ऑगस्ट महिन्याच्या पुढचा, हा देशासाठी चिंताजनक आहे आणि भारतीय जनता पक्षामध्ये काहीही घडू शकतं, विस्फोट असं काहीही घडू शकतं. बघा, एकनाथ शिंदेची शिवसेना, अजित पवारांचा राष्ट्रवादी, हे सगळे नरेंद्र मोदींच्याच पाठीशी जातील. जे जुना संघ आहे, आता सध्या देखील जुनं भाजप आणि नवीन भाजप असं दोन गट आता सध्याच भाजपमध्ये आहेत. जुन्या गटाला कोणीही विचारत नाही. नवीन भाजप जे आहे, नवीन भाजपच्याच ताब्यामध्ये सगळी सत्ता संघर्ष आहे. त्यामुळं सध्या दोन गट भाजपमध्येच आहेत. मग नरेंद्र मोदी यांनी जर वेगळा पक्ष तयार केला तर मात्र हे नवीन जेवढे आहेत ते सगळे नरेंद्र मोदी यांच्या भारतीय जनता पक्षामध्ये जातील आणि चिन्ह देखील नरेंद्र मोदी यांना जाऊ शकतं. कारण की न्याय व्यवस्था देखील आपण पाहिलेली आहे की शिवसेना आणि राष्ट्रवादीचं कसं झालेलं आहे, ते चिन्ह देखील पळवून नेणाराकडे जातं. तसंच भारतीय जनता पक्षाचं जे कमळ आहे हे देखील नरेंद्र मोदींना मिळू शकतं. तर चला येणाऱ्या काळामध्ये आपण बघूया काय सत्ता संघर्ष वाढतोय होतोय तेच. तर आज एवढंच. कॅमेरामन अनिकेत मी भीमराव.